प्रधानमंत्री सहाय्यता निधीत खासदार लंके राज्यात अव्वल. खासदार लंकेंनी स्वतः शरद पवारांची कोटा संपविला. खासदार Nilesh lanke यांनी प्रधानमंत्री सहाय्यता निधीतून त्रेसष्ट गरजू रुग्णांना रुग्णांना एक कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांची आतापर्यंत मदत केली आहे. प्रधानमंत्री सहाय्यता निधीतून राज्यात सर्वाधिक रुग्णांना लाभ मिळवून देण्यात खासदार लंके राज्यात अव्वल ठरले आहेत. प्रधानमंत्री राष्ट्रीय आरोग्य निधीचा राज्यात सर्वाधिक रुग्णांना लाभ मिळवून देत खासदार लंके यांनी दिल्लीमध्ये आपल्या कामाची झलक दाखविली आहे. दरवर्षी एका खासदाराला पस्तीस रुग्णांना मदत करण्याचा कोटा ठरलेला असतो. खासदार लंके आमदार असतानाही मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा राज्यात सर्वाधिक रुग्णांना त्यांनी लाभ मिळवून दिला होता. त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी तसेच अधिकृतपणे जाहीर केले होते. खासदार लंके यांच्याकडे दररोज अनेक रुग्ण किंवा त्यांचे नातेवाईक आजारावरील उपचारासाठी आर्थिक मदत मिळावी यासाठी येतात. खासदार लंके आजाराची माहिती घेऊन मुख्यमंत्री किंवा प्रधानमंत्री सहाय्यता निधीतून त्यास मदत मिळेल का याची खात्री करतात. संबंधित आजार दोन्ही योजनांच्या निकषामध्ये बसला नाही तर स्वतः धर्मादाय रुग्णालयांशी संपर्क करून त्या रुग्णांवर उपचार करण्याची व्यवस्था करतात. खासदार Nilesh lanke यांच्या कोट्यातील पस्तीस तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या कोट्यातील अठ्ठावीस अशा एकूण त्रेसष्ट रुग्णांना आजवर एक कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांची मदत मिळवून देण्यात आली आहे. तर राज्यात सर्वाधिक रुग्णांना मदत मिळवून देण्यात खासदार Nilesh lanke हे अव्वल आले आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.